नमस्ते, मी शुभांगी S G Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सहाव्या साडीपासून nauvari sadi शिलाई केलेली आहे. या शिलाईची पद्धत अतिशय सोपी आहे, अगदी तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा शिकू शकता, शिवू शकता. तर आज आपण या साडीची मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे अडोतीस इंच, शीटघेर आहे छत्तीस इंच, पायाचा बॉटम आहे आठ इंच. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट ही शिलाई केलेली नऊवारी मी तुमच्यासोबत शेअर करते. ज्यांना आवडेल त्यांनी ही नक्की शिलाई करून पहा. दाखवल्याप्रमाणे उंचीनुसार आपण अस्तर कट केलेला आहे. कमरेच्या साईडकडून बैठक भाग घेतलेला आहे. शीटघेरचा तिसरा भाग बारा अधिक एक इंच घेऊन बैठक भागाची खूण केलेली आहे. त्याच खुणेवरती शीटघेर घेतलेला आहे बारा इंच व पुढे बैठक भागाच्या आकारासाठी आपण अडीच इंच घेतलेला आहे. शीटघेरच्या खुणेपासून सरळ कमरेकडे रेषा आखून घेतलेली आहे व बैठक भागाचा आकार दिलेला आहे. पायाचा बॉटम इथे आठ इंच घेतलेला आहे. या खुणेपासून वरती शीटघेरच्या खुणेपर्यंत अशी तिरपी लाईन आखून घेतलेली आहे. इथे आपण पुन्हा पा मापे पाहूया. बैठक भाग घेतलेला आहे बारा अधिक एक, शीटघेरचा तिसरा भाग अधिक एक, येथे सुद्धा शीटघेरचा तिसरा भाग अधिक पुढे अडीच इंच घेतलेला आहे. पायाचा बॉटम घेतलेला आहे आठ इंच. आता आपला अस्तर कट करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे आपण दोन घड्या घेतलेल्या आहेत. दोन पायासाठी दोन आपले अस्तरचे पाय तयार होतील. तर दाखवल्याप्रमाणे असे हे आपले कट केलेले अस्तरचे दोन पॅटर्न असे दिसत आहेत. आता आपण साडी घेऊया. सर्वात प्रथम साडीचा पदर मोजून घेतलेला आहे. उंचीच्या डबल आपण पदर घेणार आहोत. उंची आहे अडोतीस इंच मोजून घेतलेला आहे. अडोतीसपासून पुन्हा अडोतीस घेऊन इथे आपण उंचीच्या डबल पदर घेतलेला आहे व अशी खूण केलेली आहे. तीच खूण आपण पायाकडील काठाकडे घेतलेली आहे. आता पायाच्या काठाकडून आपण इथे पंधरा इंच साडी वाढवून घेतलेली आहे. पायाच्या काठाकडून फक्त पंधरा इंच वाढवून दाखवल्याप्रमाणे अशा तिरप्या लाईनमध्ये पदर आपण आखून कट करून घेतलेला आहे. पदराच्या तिरप्या लाईनवरती दाखवल्याप्रमाणे अशा आपल्याला प्लेट बनवायच्या आहेत. हा पायाकडील साईडचा काठ आहे व कमरेकडे कमरेच्या काठाकडे मोडतील अशा छोट्या छोट्या प्लेट घेऊन पदर शिलाई केलेला आहे.
दाखवल्याप्रमाणे आपला हा पदर असा शिलाई करून झालेला आहे. शिलाई केल्यानंतर पदराचा आपला आकार असा दिसत आहे. आता आपण अस्तरचे पॅटर्न घेऊया. साडीच्या नेसत्या पदराच्या साईडने नेसत्या पदराच्या साईडने अस्तरचे दोन्ही पॅटर्न ठेवलेले आहेत. जसं जसे आपले अस्तरचे पॅटर्न आहेत तसेच आपण आखून घेतलेले आहेत. फक्त कमरेच्या साईडने पाहू शकता, कमरेच्या साईडने जेवढी साडी आहे तेवढी आपण उंचीमध्ये तशीच ठेवलेली आहे. जसे अस्तर आहेत तसेच आखून घेतलेले आहेत व कट करून घेऊया. तर दाखवल्याप्रमाणे फक्त कमरेच्या साईडने साडीचा कपडा आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता आपण अस्तर व साडीचा कपडा एकसारखा शिलाई करूया. सर्वात प्रथम पायाचा बॉटम शिलाई करताना आतल्या साईडने अस्तर अर्धा इंच आतल्या साईडने दुमडून पायाच्या बॉटमवरती असा आपण आतून शिलाई केलेला आहे. अस्तर पायाच्या बॉटमला असं आतून शिलाई केलेला आहे. अशा पद्धतीने आपले पायाचे बॉटम शिलाई करून झालेले आहेत. दोन्ही पायाचे बॉटम शिलाई केल्यानंतर असे दिसत आहेत. आता आपण पूर्ण पॅटर्न शिलाई करणार आहोत. तर इथे पाहू शकता हा आपला बैठक भागाचा आकार आहे आणि वरती आपण साडीचा कपडा एवढा शिल्लक घेतलेला आहे. सहा इंच साडीचा कपडा शिल्लक आहे. तर हा कपडा आपण इथे बैठक भागावरती तीन चार प्लेट येतील एवढ्या अशा प्लेट घेऊन शिलाई करणार आहोत. तर बऱ्याच वेळेस नवीन मुलींसाठी खाली जर शिल्लक कपडा राहिला तर तो कसा शिलाई करायचा यासाठी आपण आज पायाच्या बॉटमकडून शिलाई करायला सुरुवात करणार आहोत. पायाच्या बॉटमकडून अस्तर व साडीचा कपडा एकसारखा पकडत वरती घेतलेला आहे. यामुळे पायाकडे जास्त झोळ पडत नाही. प्लेट जर खालच्या साईडने साडीचा कपडा शिल्लक कपडा आपला खालच्या साईडने आला तर पायावरती चांगले झोळ येतात. तर साडीचा कपडा व अस्तरचा कपडा आपण वरतीपर्यंत असा एकसारखा शिलाई करत आणलेला आहे. बैठक भागावरती दोन्ही कपडे सारखे पकडून जेवढा साडीचा कपडा शिल्लक असेल तर इथे वरती बैठक भागाजवळ छोटीशी प्लेट घ्यायची आहे व अस्तर व साडीचा कपडा पुन्हा आपल्याला एकसारखा पकडून वरती शिलाई घ्यायची आहे. इथे आपण छोटीशी प्लेट घेतलेली आहे. त्यानंतर आपण बैठक भाग शिलाई करताना इथे आपला वरती सहा इंच साडीचा कपडा जो एक्स्ट्रा आहे तो आपण इथे प्लेट देऊन शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपल्या छोट्या छोट्या चार प्लेट आपण इथे शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने पायाच्या बॉटमकडून शिलाई करत आपण वरती साडी घेणार आहोत आणि बैठक भागावरती चार प्लेट अशा शिलाई केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने दुसरा पॅटर्नही शिलाई करून घेऊया. दोन्ही पॅटर्न शिलाई केल्यानंतर असे दिसत आहेत, पाहू शकता. अस्तरचे दोन्ही पॅटर्न शिलाई केल्यानंतर असे तयार झालेले आहेत. आता आपल्याकडे अगदी कमी कपडा शिल्लक आहे, अगदी कमी कपडा शिल्लक आहे. रुंदीमध्ये आपण वीस इंच घेऊन हा छोटा काठ मागच्या काष्टासाठी वापरणार आहोत. तर उंची अधिक पाच इंच, उंची अधिक पाच इंच घेऊन काष्ट्याची लांबी घेतलेली आहे आपण व रुंदी वीस इंच घेऊन असा काष्टा कट केलेला आहे. नेहमी काष्टा उलटा होतो, पदर उलटा होतो, तर काठाच्या साईडने मी बसलेली आहे, तर माझ्या डाव्या हाताच्या साईडने हा आपण पायाकडील साईड घेतलेली आहे. सहा इंचावरती खून करून असा गोल आकार कट केलेला आहे व उजव्या हाताच्या साईडने इथे हा बैठक भाग कट केलेला आहे. काठाच्या साईडने जर बसलो तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने बैठक भाग घ्यायचा आहे आणि डाव्या हाताच्या साईडने पायाचा बॉटम कट करायचा आहे. दाखवल्याप्रमाणे असा आपला काष्टा तयार झालेला आहे. आता आपण पुढचा काष्टा बनवणार आहोत. तर पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे, सरळ साडीचा कपडा कट करून घेतला आणि उंची अधिक पाच इंच काठ घेतलेला आहे. या साईडने सुद्धा मी काठाच्या साईडने जर बसलेली आहे तर माझ्या डाव्या हाताच्या साईडने पायाची साईड, पायाकडील साईड येईल आणि माझ्या उजव्या हाताच्या साईडने वरती कमरेची साईड येईल. अशा पद्धतीने आपल्याला हा काष्टा कट करायचा आहे. तर हा समोरचा काष्टा आपला तयार झालेला आहे. आता आपण साडी शिलाई करायला अस्तरचा एक पॅटर्न घेतलेला आहे. मी वरती कमरेच्या साईडने बसलेली आहे, तर माझ्या उजव्या हाताच्या साईडने जो बैठक भाग आहे त्या बैठक भागावरती आपण पदर शिलाई करणार आहोत. बैठक भागाच्या खाली फक्त आपला काट येईल, पदराचा काट येईल एवढी आपण साडी अशी सोडलेली आहे. बाकी पूर्ण प्लेट बैठक भागावरती शिलाई करून घेतलेले आहेत, पाहू शकता अशा पद्धतीने. शिलाई केल्यानंतर आपला पदर एका बैठक भागावरती आहे व दुसऱ्या बैठक भागावरती आपल्याला पायाच्या बॉटमपर्यंत समोरचा काष्टा शिलाई करायचा आहे.
तर दाखवल्याप्रमाणे असा काष्टा ठेवून छोट्या छोट्या प्लेट घेऊन आपण हा काष्टा शिलाई करणार आहोत. काष्ट्याचा कपडा आपला शिल्लक आहे. तर दाखवल्याप्रमाणे हा आपला काष्टाचा कपडा उलट्या साईडने आहे, त्यामुळे प्लेटची तोंड आपण पायाकडे पायाकडे मोड मोडलेले आहेत. तर दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्लेटची तोंड आपण पायाकडे मोडलेली आहेत. हा काष्ट्याचा उलटा भाग आहे. असा आपण काष्टा शिलाई केलेला आहे. आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेऊया. दुसऱ्या पॅटर्नचा फक्त बैठक भाग आपण इथे शिलाई करणार आहोत. फक्त बैठक भाग जोडले जातील असे आपण दोन्ही पॅटर्न इथे आपण शिलाई केलेले आहेत. फक्त बैठक भाग जोडले जातील असं आपण शिलाई केलेली आहे. दोन्ही बैठक भाग जोडल्यानंतर दोन्ही पॅटर्न आपले असे इथे समोर जोडले जातील. आता आपण मागचा काष्टा इथे दुसऱ्या पॅटर्नवरती शिलाई केलेला आहे, पाहू शकता. आता आपण बैठक भाग मागच्या काष्ट्यावरती बैठक भाग आखून घेतलेला आहे, तो जसा आहे तसाच इथे शिलाई केलेला आहे, पाहू शकता. बैठक भागाच्या खाली मात्र आपण पूर्ण काष्ट्याच्या प्लेट घेणार आहोत. जेवढा आपला काष्ट्याचा कपडा शिल्लक आहे तेवढे आपण प्लेट घेतलेले आहेत. प्लेटची तोंड पायाकडे मोडतील असे घेतलेले आहेत, कारण आपला काष्ट्याचा हा उलट कपडा आहे. तर आपला मागचा काष्टासुद्धा शिलाई करून झालेला आहे. आता आपला पॅटर्न असा तयार झालेला आहे, पाहू शकता. पदर शिलाई केलेला बैठक भाग व मागचा काष्टा शिलाई केलेला बैठक भाग आपण असा ठेवून शिलाई करून घेऊया. फक्त बैठक भाग शिलाई करायचे आहेत. इथे आपले दुसरे बैठक भागही जोडले गेलेले आहेत. तर दाखवल्याप्रमाणे आपली साडीचे दोन्ही बैठक भाग असे शिलाई झालेले आहेत. आता आपण पायाचे बॉटम शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे पाहू शकता पायाचे बॉटम असे धरलेले आहेत. दोन्ही बाजू पायाच्या बॉटमच्या दोन्ही बाजू पकडून अशा जोडलेल्या आहेत. दोन्ही बाजू जोडत मध्यापर्यंत घेतल्या आणि मध्यापासून दुसऱ्या पायाच्या सुद्धा आपण अशा दोन्ही बाजू जोडत दुसऱ्या बॉटमपर्यंत घेतलेल्या आहेत. आता आपण शिलाई करूया. एका बॉटमपासून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. तर असे शिलाई करत आपण मध्यापर्यंत शिलाई घेऊया आणि पुन्हा आपण दुसऱ्या बॉटमपर्यंत शिलाई घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही आतल्या साईडने आपल्या साडीच्या आतल्या साईडने सलवार शिलाई केलेली आहे. पाहू शकता कशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपली सलवार तयार झालेली आहे. आता आपण पूर्ण साडी बाहेर काढूया. पूर्ण साडी बाहेर काढल्यानंतर आपली साडी अशी तयार आहे, पाहू शकता. आता हा जो मोठा काठ आहे तो आपण समोरच्या साईडने घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मागचा काठ काष्टा हा असा इथे मागच्या साईडने कमरेला शिलाई करून घेऊया. आता आपण समोरच्या साईडने हा समोरचा काष्टा शिलाई करताना मध्यापासून पुढे दोन इंचावरती इथे आपण खून करून घेऊया. उजव्या पायाकडून आपण दोन इंचावरती खून केलेली आहे. तिथपासून आपण समोरच्या काष्ट्याची पहिली प्लेट घेतलेली आहे, म्हणजे समोरची शिलाई आपली या प्लेटच्या खाली येणार आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण समोरचा काष्टा शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. आता मध्यापासून पुढे डाव्या पायावरती आपण अशी शिलाई करत आपला हा समोरचा काष्टा घेतलेला आहे. मध्यापासून पुढे डाव्या पायावरती दोन इंचापर्यंत आपण सरळ काष्टा शिलाई केलेला आहे व डाव्या पायावरती समोरचा काष्टा काष्ट्याचा काठ आपण इथे असा एक प्लेट घेऊन शिलाई केलेला आहे. आपल्याकडे जास्त प्लेटसाठी शिल्लक कपडा नसल्यामुळे आपण एक प्लेट घेऊन असा आपण काष्टा डाव्या पायावरती शिलाई केलेला आहे. आता मागचा काष्टा शिलाई करताना मध्यावरती शिलाई करायचा आहे. मागच्या बैठक भागाच्या अगदी मध्यावरती आपण असा काष्टा शिलाई केलेला आहे. वरती अर्धा इंच वरच्या साईडला काष्टा आपण असा उचलून घेतलेला आहे, तो आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपला समोरचा काष्टा आणि मागचा काष्टा सुंदर असा शिलाई झालेला आहे. आता आपण इथे उजव्या पायावरती उजव्या पायाचा मध्य घेऊन इथे खूण केलेली आहे, पाहू शकता उजव्या पायाचा मध्यावरती खूण केलेली आहे. इथपासून आपण कमरबेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. तर कमरबेल्टसाठी आपण अस्तरचा कपडा घेतलेला आहे, असा पाहू शकता. अस्तरचा कपडा आज साडीच्या वरतून ठेवलेला आहे आणि आतल्या साईडने आपल्याला कमरबेल्ट बनवायचा आहे. तर अस्तरचा कपडा वरच्या साईडने ठेवून अशा पद्धतीने कमरबेल्ट पूर्ण गोल राऊंडमध्ये शिलाई केलेला आहे. तर पूर्ण राऊंडमध्ये हा कमरबेल्ट शिलाई झाल्यानंतर आतल्या साईडने जो शिलाईचा कपडा आहे तो आपण असा वरती कमरबेल्टकडे असा दाबून दाब शिलाई करून घेऊया.
दाब शिलाई झाल्यानंतर मात्र आपण आतल्या साईडला कमर बेल्ट असा दुमडून शिलाई करून घेऊया. तर दाखवल्याप्रमाणे अतिशय सुंदर असा आपला कमर बेल्ट तयार झालेला आहे. आजची ही आपली साडी अतिशय सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी कपड्यामध्ये तुम्ही ही बनवू शकता. तर या साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लहान मुलींसाठी अगदी कम्फर्टेबल अशी साडी आहे. या पद्धतीने तुम्ही लहान मुलीला साडी शिलाई करू शकता. तर आजची साडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती सहावारी साडीपासून nauvari sadi कशी नेसायची याचे खूप सारे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. धन्यवाद.